कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बालभारती पुस्तकासाठी निकृष्ट दर्जाचा कागद आणण्यात आलेला आहे. तर वस्त्रोद्योगही आता सौर ऊर्जेवर चालणार आहे. बांगलादेशातील इस्कॉन मंदिर बंद करण्याची मागणी केली जाते. वीज बिल, ई एम I किंवा ओ टी टी सबस्क्रिप्शनमध्ये आता त्रास येणार नाही. महाराष्ट्रातील सात सागरी जिल्ह्यांचं सर्वेक्षण होणार आहे. तर रोहित शर्मानं अखेर ऑस्ट्रेलियाला अलविदा केलाय. सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस ऑक्टोबर, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बालभारती पुस्तकाची. बालभारतीद्वारे शालेय पाठ्यपुस्तकं छापण्यासाठी वापरण्यात येणारा कागद हा निकृष्ट दर्जाचा असल्याचा दावा जनहित याचिकेद्वारे उच्च न्यायालयात करण्यात आलेला आहे. त्या याचिकेवर नुकतीच सुनावणी झाली आहे, परंतु याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्यास न्यायालयानं नकार दिलाय. सध्या या याचिकेवर कोणत्याही तातडीच्या सुनावणीची आवश्यकता नाही. उच्च न्यायालय पुन्हा नियमितपणे सुरू होईपर्यंत सेवाभावी संस्थेनं जनहित याचिकेत उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर आणि सूचनांवर प्रतिवाद्यांनी विचार करावा, असं सुट्टीकालीन न्यायालयाचे न्यायमूर्ती अद्वैत एम सेठना यांच्या एकलपीठानं आदेशात स्पष्ट केलं. शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या संकल्प जीवन या सेवाभावी संस्थेनं जनहित याचिका दायर केली आहे. महाराष्ट्र राज्य मंडळासाठी पाठ्यपुस्तकांच्या छपाई आणि प्रकाशनासाठी खरेदी आणि वापरल्या जाणाऱ्या कागदाच्या गुणवत्तेच्या किमान मानकात लक्षणीय घट आणि अवमान करण्याच्या बालभारतीच्या कृतीला या याचिकेतनं आव्हान देण्यात आलेलं आहे. या निविदा अटींमध्ये पेपरचा दर्जा, अनुभव आणि इतर महत्त्वाच्या पात्रता निकषांमध्ये अचानक बदल केल्यामुळे बालभारतीचा काही विशिष्ट बोलीदारांना पसंती देण्याचा हेतू दिसून येत असल्याचा आरोप याचिकेत करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेची. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा वीज पुरवठा करण्यात येते.
आणि आता याच धर्तीवर वस्त्रोद्योग सुद्धा सौर ऊर्जा प्रकल्पात तयार होणाऱ्या विजेवर चालवण्याचा सरकारचा विचार आहे. वस्त्रोद्योगाला सवलतीत वीज पुरवठा करावा लागत असल्यानं सरकारवर अनुदानाच्या माध्यमातून मोठा भार पडतोय. तो कमी करण्यासाठी सरकारनं पुढाकार घेतलाय. राज्यभरात पाच सहा लाख वस्त्रोद्योग असून त्यांना महावितरणाकडनं सवलतीच्या दरात वीज पुरवठा केला जातो. त्यापोटी दरवर्षी सरकारवर शेकडो कोटी रुपयांचा भार पडतो. त्यामुळे हा भार कमी करण्यासाठी शेतकऱ्यांप्रमाणेच वस्त्रोद्योगाला सुद्धा वीज पुरवठा करण्यासाठी सौर प्रकल्प उभारण्याचं नियोजन आहे. त्यानुसार विखुरलेल्या वस्त्रोद्योगात सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर कसा करता येईल, कुठे सौर प्रकल्प उभारावे लागतील याबाबतचा आराखडा तयार करण्यासाठी सरकारनं अपर मुख्य सचिव ऊर्जा यांच्या अध्यक्षतेखाली दहा सदस्यांची समिती नेमली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बांगलादेशातल्या राजकीय वातावरणाची. बांगलादेशातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस अस्थिर आणि तणावपूर्ण होत चाललेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या संसदीय निवडणुकीपूर्वी कट्टरपंथी संघटनांनी त्यांच्या कारवाया तीव्र केलेल्या आहेत. हे गट आता केवळ भारतालाच नाही तर धार्मिक संघटना इस्कॉनला सुद्धा लक्ष्य करतायत. जमाते इस्लामी, हिजबुत तेहरीर आणि हेफाजते इस्लामशी संबंधित विद्यार्थी संघटनांनी देशभर निषेध रॅलीज काढल्या आहेत. या संघटना इस्कॉनवर भारतीय एजंट असल्याचा आरोप करतायत, त्यावर बंदी घालण्याची मागणी करतायत. राजधानी ढाका ते चितगावपर्यंत या संघटनांचे कार्यकर्ते मशिदींबाहेर रॅली काढतायत, जनतेला भारतीय प्रभाव संपवण्याचं आवाहन करतायत. ही मोहीम केवळ धार्मिकच नाहीये तर राजकीय सुद्धा आहे, कारण अवामी लीग वरील बंदीनंतर बांगलादेशातील सत्तेची गतिशीलता पूर्णपणे बदलली आहे. संघटनेचे केंद्रीय नायबे अमीर मौलाना अली उस्मान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या रॅलीमध्ये इस्कॉनवर त्यांनी सामाजिक अशांतता पसरवण्याचा आरोप केला. पॉडकास्टची चौथी बातमी आहे युपीआय ऑटोपेची. आता वीज बिल भरायला किंवा मासिक S I P reminder set करायला विसरू नका. युपीआय ऑटोपे सर्व काही आपोआप आणि सुरक्षितपणे करतंय. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाद्वारे लॉन्च करण्यात आलेलं हे वैशिष्ट्य एक लोकप्रिय पर्याय बनतंय. ते जलद, विश्वासार्ह आणि पूर्णपणे पारदर्शक आहे, ज्यामुळे बँका या ॲप्सद्वारे लाखो वापरकर्त्यांसाठी उपलब्ध होत आहेत. बहुतेक बँका आणि युपीआय ॲप्सला आता त्यांच्या होम पेजवर ऑटोपे पर्याय देण्यात येतोय, जेणेकरून तुम्ही तुमचं सर्व पेमेंट एकाच ठिकाणी पाहू आणि ट्रॅक करू शकता.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. देशातल्या सागरी मत्स्य व्यवसायाच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडनं पाचवी राष्ट्रीय सागरी मासेमारी गणना दोन हजार पंचवीस राबवण्यात येते. ही गणना तीन नोव्हेंबर ते अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत देशातल्या सर्व किनारपट्टी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये अंदमान निकोबार आणि लक्षद्वीपासह पार पाडणार आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातील सात सागरी जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण होणार आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर इथं सागरी मत्स्य व्यवसायांशी संबंधित घरांची, नौकांची आणि सुविधांची तपशीलवार माहिती संकलित केली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. ऑस्ट्रेलिया बहुधा पुन्हा येणे नाही असं विधान रोहित शर्मानं शनिवारी झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यानंतर केलं होतं, परंतु त्यानं अंधुक शांतता कायम ठेवली होती. मात्र रविवारी सिडनी शहर सोडताना सिडनीहून शेवटचा निरोप अशी सोशल मीडिया पोस्ट टाकून पुन्हा ऑस्ट्रेलियात आंतरराष्ट्रीय सामना खेळणार नसल्याचं स्पष्ट केलं. एक दिवसीय कर्णधारपद काढून घेतल्यानंतर रोहित शर्माच्या भवितव्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दोन हजार सत्तावीसच्या विश्वकरंडक स्पर्धेत रोहित शर्मा असेल की नाही याबाबत आम्ही सांगू शकत नाही, असं प्रशिक्षक गौतम गंभीर आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी सुतोवाच केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात प्रसिद्ध अभिनेता सलमान खानची. बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता सलमान खानला त्याच्या एका वक्तव्यामुळे पाकिस्ताननं दहशतवादी म्हणून घोषित केलंय. काही दिवसांपूर्वी सलमान खाननं सौदी अरेबियामध्ये एका कार्यक्रमात बलुचिस्तानला वेगळा देश म्हटलं होतं. त्याच्या या वक्तव्यावरनं शहबाज शरीफ यांच्या सरकारनं एक अधिसूचना जारी करत सलमान खानला दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. माहितीनुसार गृह मंत्रालयानं त्याचं नाव चौथ्या शेड्यूलमध्ये समाविष्ट केलंय. चौथ्या शेड्यूलमध्ये नाव समाविष्ट असणं म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाईल. परंतु याबाबत सलमान खान किंवा त्यांच्या प्रतिनिधीकडनं कुठलीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.